नमस्कार मित्रांनो, मी Dhiraj sardar. माझ्या या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की होऊ घातलेली CTET आणि TET जी एक्झाम आहे, त्या एक्झामसाठी आपण तयारी करणार आहे आणि ती पण ऑनलाईन. म्हणजे माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे Dhiraj sardar academy म्हणून. त्या व्हिडिओमध्ये म्हणजे त्या चॅनलवर मी रोज व्हिडिओ अपलोड करणार आहे CTET आणि TETची, कारण मी स्वतः ती एक्झाम पास आहे, पेपर 1 पेपर 2 दोन्ही पण TET आणि CTETचा. त्याच्यामुळं तुम्हाला सांगू इच्छितो की कमी वेळेमध्ये तुमच्याकडे 3 ते 4 महिने जरी असले तरी तुम्ही चांगल्या प्रकारे ती क्वालिफाय करू शकता, याची मी हमी देतो. कारण कोणतीही एक्झाम जर क्रॅक करायची असेल तर किती वाचायचं त्याच्यापेक्षा काय वाचायचं हे ज्याला कळलं आणि काय वाचू नये हे ज्याला कळलं ना, तो 100% एक्झाम पास होते, ते पण कमी वेळेमध्ये. परंतु तुम्हाला गायडन्स आवश्यक असते, कारण प्रत्येक गोष्टीचं एक कोणतरी त्या गोष्टीवर अभ्यास केलेला असतो आणि त्याला माहीत असते की काय महत्त्वाचं असते आणि काय नाही महत्त्वाचं असते. त्याच्यामुळं एक गायडर म्हणून, शिक्षक म्हणून नाही तर एक गायडर म्हणून, तुमचा मित्र म्हणून मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की आपण ही बॅच जॉईन केली पाहिजे, आपण ऑनलाईन पण जॉईन करू शकतो, ऑफलाईन पण करू शकतो. कारण माझा पत्ता आहे श्रम साफल्य कॉलनी, किटुकले हॉस्पिटलच्या समोर जे काही श्रमसाफल्य कॉलनी आहे कठोरा रोड, तिथे माझं राहणं आहे. तर तिथं माझा क्लास पण आहे, तर तुम्ही तिथे जॉईन करू शकता. पण तुम्हाला मी हमी देतो की जे काही गायडन्स आहे ते परफेक्ट असेल आणि तेच क्वेश्चन्स तुम्हाला पेपरमध्ये दिसेल 90%. कारण काही पेपरचे क्वेश्चन म्हणजे त्या पेपरमध्ये येणारे जे काही क्वेश्चन असतात ते थोडे उपयोगात्मक असतात, ते वेळेवर तुम्हाला सॉल्व्ह करावे लागतात. परंतु काही असे क्वेश्चन असतात जे त्या पॅटर्नवरच येत असतात. तर तुम्हाला तो पॅटर्न कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त त्याच्यावर प्रॅक्टिस कशी करायची ते आपण सांगणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर वाटत असेल की सरदार सरांचा क्लास तुम्हाला जर वाटत असेल जॉईन करावा, तर तुम्ही नक्की माझ्या या व्हिडिओखाली तुम्हाला एक व्हिडिओ हे दिसेल, नंबर दिसेल, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि माझा क्लास जॉईन करू शकता. चला मित्रांनो, तुम्हाला जर नक्की जॉईन करायचं असेल तर 100% आणि 100% गायडन्स तुम्हाला या क्लासमधून मिळणार आहे, तरी हा क्लास तुम्ही जॉईन करा. जय हिंद, जय भारत.